नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जो 21वा हप्ता आहे जो की येणार आहे, तर तो नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याबद्दल अनेक चर्चा होत आहे की या तारखेला पीएमचा 21वा हप्ता येणार आहे. तर मग मित्रांनो, खरोखर आता पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे का? जर झालेली आहे तर तो केव्हा भेटणार आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी काही शेतकरी बांधव बाद करण्यात आलेले आहे किंवा अपात्र करण्यात आलेले आहेत, तर मग ते शेतकरी बांधव कोणते असणार आहेत आणि हा जो हप्ता आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यासाठी शेतकरी बांधवांना काही महत्त्वाची कामे करावयाची आहेत का, असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहे आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल, नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आतापर्यंत आपण पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि काही शेतकरी बांधवांना 20व्या हप्त्यापासून वंचितही राहावं लागलेलं आहे. आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील एकूण 60,000 शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्यापासून दूर राहावं लागलं किंवा त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. तर हे शेतकरी बांधव जे आहेत 60,000, तर या शेतकरी बांधवांना पीएम किसानच्या 20व्या हप्त्यापासून अपात्र का करण्यात आलं किंवा बाद का करण्यात आलं हे अगोदर जाणून घेऊया. त्यामध्ये eKYC असेल, लँड शेडिंग असेल, आधार शेडिंग असेल आणि फार्मर ID card हे चारही ऑप्शन जर तुमचे येस असतील तर तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता हा भेटलेला आहे. परंतु या चारपैकी एक जरी ऑप्शन तुमचं नो आलेलं असेल तरी सुद्धा तुम्ही त्या योजनेपासून बाद झालेले आहात किंवा पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचा तुम्हाला लाभ भेटलेला नाही. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की पीएम किसानचा 21वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, याची तारीख फिक्स झालेली आहे का, ते आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचा आणि बरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या 8व्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर जर तुम्हाला पीएम किसानच्या 21व्या हप्त्याचा आणि नमोच्या 8व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल, सर्वात अगोदर तुम्हाला तुमची eKYC complete असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम सुद्धा तुमचा येस असणं आवश्यक आहे. आधार शेडिंगचा प्रॉब्लेम सुद्धा तुमचा येस असणं आवश्यक आहे. आणि चौथा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा फार्मर ID card हे तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता तुम्ही असं म्हणाल की आतापर्यंत फार्मर ID card नसताना सुद्धा तुम्हाला पीएम किसान आणि नमोच्या हप्त्यांचा लाभ भेटलेला आहे, परंतु मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये म्हणजे तुम्हाला जर आता येणाऱ्या 2025 मध्ये येणाऱ्या योजनेचा पीएम किसान, नमो शेतकरी असेल किंवा कुठलीही योजना असेल त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card अनिवार्य असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही ते काढून घेतलेलं नसेल, बऱ्याच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्याकडे फार्मर ID card उपलब्ध आहेत, परंतु अजूनही काही शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्याकडे फार्मर ID card उपलब्ध नाही किंवा त्यांनी काढून घेतलेलं नाही. अशा शेतकरी बांधवांनी मात्र त्वरित आपलं फार्मर ID card हे काढून घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं जर लँड शेडिंगचा प्रॉब्लेम न असेल, तुमची KYC complete नसेल, तुमचा आधारही बँकेला लिंक नसेल तर तुम्ही लवकरच तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन या सर्व गोष्टींची चौकशी करू शकता. किंवा मग बँकेमध्ये तुमची जी काही आधार बँकेला लिंक आहे तर त्या बँकेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही तुमच्या खात्याची चौकशी करू शकता. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राज्याचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता हा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. म्हणजे त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की 21वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी माहिती सोशल मीडियावरती उपलब्ध आहे किंवा ऐकायला आपल्याला भेटत आहे. मग खरोखर आता पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर झालेली आहे का? तर शेतकरी बांधवांनो, सर्वात अगोदर तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची तारीख ही अधिकृतरित्या अद्यापही फिक्स झालेली नाही किंवा जाहीर करण्यात आलेली नाही. यामध्ये कृषी विभाग असेल किंवा राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, कुठल्याही प्रकारची पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची आणि नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची अपडेट समोर आलेली नाही किंवा हप्त्याचा जो काही निधी आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे ही सुद्धा तारीख फिक्स झालेली नाही. त्यामुळे कुणीही बंधनात राहायचं नाही की या तारखेला हप्ता जमा होईल. फक्त असं सोशल मीडियावरती किंवा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून फक्त असं सांगण्यात आलेलं आहे की लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता असेल किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल ही लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल, परंतु अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. पीएम किसानचा 21वा हप्ता जमा होण्यापूर्वी एक GR काढला जाईल. हा GR निर्गमित झाल्यानंतर पीएम किसानचा 21वा हप्त्याच्या निधीची तरतूद केली जाईल आणि या निधीची तरतूद झाल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 21वा हप्ता जमा होईल. ज्यावेळेस पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबद्दलचा अधिकृत GR निर्गमित करण्यात येईल किंवा GR काढण्यात येईल त्यावेळेस आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही अपडेट नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे मित्रांनो, अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची अपडेट समोर आलेली नाही की पीएम किसानचा 21वा हप्ता या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा केला जाईल अशी अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.